मासवडी खूप छान झाली आहे. पापड पण खूप कुरकुरीत आहे, लाडू गोड आहे. एवढंच खाल्लं मी.
सर्व पूजाच्या आवडीचं आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता घड्याळामध्ये वाजले आहे आठ आणि मस्तपैकी आम्ही तयार होऊन चाललो आहोत प्रियंकाच्या घरी. तर तिथे कशासाठी चाललो आहे व्हिडिओच्या थंबनेल टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल ना. चला आता तुम्ही पण प्रियंकाने काय काय तयारी केली, काय काय केलं, सर्व काय आपण तिथे गेल्यानंतर बघू. पूजाचा लुक पण दाखवते. पूजा बाहेर उभी आहे. काय गं आवरलं का? हां, पूजाने पण मस्त साडी वगैरे नेसली आहे, तुम्हाला दाखवते. मिस्टर पण तयार झाले, राहुल दादाही तयार झाला. प्रियंकाने सर्वांनाच बोलवलं आहे आणि मी पण ही काठापदराची साडी नेसली आहे. मागे एकदा बऱ्याच ताई मला बोलल्या की केळवणाच्या कार्यक्रमाला जाताना पैठणी किंवा काठपदराची साडी नेसा म्हणून, मग मी ही हिरव्या रंगाचीच नेसली आहे. चला, मोठ्या बहिणीची मुलगी प्रियंका आज तिने पूजासाठी केळवणाचा कार्यक्रम ठेवला होता. मुलीच्या लग्नाच्या आधी ना नातेवाईक, बहीण किंवा मग मामी असा कार्यक्रम करत असतात. रस्त्यामध्ये आम्हाला ना देवी आईची मिरवणूक दिसली. आज गुरुवार पण होता ना, तर खूप छान मस्त मूर्ती होती. तर मी थोडंफार शूट केलं, दर्शन घेतलं आणि मग प्रियंकाच्या घरी आम्ही गेलो. प्रियंका सिन्नरमध्येच राहते. दहा मिनटं लागले आम्हाला यायला. प्रियंकाने खूप मस्त सर्व काही तयारी केलेली होती. बाहेर रांगोळी काढलेली होती आणि आतमध्ये पण खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आल्या आल्या तर तिने पूजाचं औक्षण केलं, ओवाळलं तिला. सई बघा किती गोड हसते ना. सई आणि अंशू सर्वांनाच आवडते. सईच्या हातामध्ये जी डॉल आहे ना ती सईच्या बाबांनी सौदी अरेबियावरून तिला पाठवलेली आहे बर्थडेला. सईची आजी प्रियंकाच्या सासूबाई पण आता पूजाला ओवाळत आहे. त्यानंतर मग मोठ्या बहिणीने आणि मी आम्ही दोघींनी पण तिचं औक्षण केलं. माझी मोठी बहीण आणि मी आम्ही दोघी पण एकाच ठिकाणी राहायला असल्यामुळे ना प्रियंका, सौरभ, राहुल, पूजा हे सर्वजण आहे ना लहानपणापासून एकत्रच हसत खेळत मोठे झालेले आहे. आणि प्रियंका पूजामध्ये खूप छान मस्त बॉन्डिंग आहे. दोघींचं खरंच खूप जमतं आणि लहानपणापासून दोघींच्याही वस्तू असो किंवा ड्रेस असो सेमच असायच्या. आम्ही दोघींना पण सेमच घ्यायचो. हे बघा किती भारी तिने सर्व काही तयारी आणि डेकोरेशन केलेलं होतं. रांगोळी काढली, फुलांची सजावट केली.
दीदी आहे.
हां दे आता सई.
सई दे ना, तू ओवाळ ना, तू ओवाळ.
पूजा मावशीला ना वा इथं ठेव फुल. हा
फुल दे ना आधी.
फुल दे आधी, चाल फुल दे मावशीला, फुल दे.
घे म्हणा घे.
हा
हा ओवळ धर ना असं, तू असं धर ना.
हो आता.
नाही आणि धर, मी धरते. हा.
हा अरे वा,
छान छान ओवाळायचं ना सई.
आणि आता कॅडबरी कोणाला पाहिजे?
कोणाला आहे ग?
कोणाला पाहिजे?
एक एक सईला, एक सईच्या मम्मीला.
चल मला पादे, चल
कॅडबरीसाठी पाणी सगळं दिलं.
धर. ही पण ही पण घे.
धर ग तू ओवाळ म्हणजे पाच जण होते.
हे पाय ना गेली, झालं काम तिचं.
ओ बापरे,
चालली ती डायरेक्ट रूम मध्ये फ्रीज मध्ये ठेवायला.
ओ बाबू, फ्रीज मध्ये ठेवून दिली, एक नाही दिली बाई.
या घरामध्ये या. हा
बसेल बाई, छान केलं. अरे वा, तुझ्या मावशीचं केळवण.
हा सईकडून आहे ना माझी सई.
पूजा मावशीचं केळवण. प्रियंकाच्या घरी पण बाप्पा आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. महालक्ष्मी आईची तिने खूप छान मस्त पूजेची मांडणी केलेली आहे. देवी आईसमोर नैवेद्याचं ताट आणि मस्त फुलांची सजावट, रांगोळी खूप भारी दिसताना. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार मी पण करत असते, पण यावर्षी नाही केले कारण लग्न होतं आणि गुरुवारी हळद पण असणार आहे पूजाची, त्यामुळे.
गणपती बाप्पा
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आम्ही आल्यानंतर मग देवी आईची आरती करायची बाकी होती, तर आरती केली. पूजेची कहाणी वाचून झालेली होती प्रियंकाची. आणि मिस्टर काय आमच्यासोबत तुम्हाला दिसत नाही कारण ते आले होते, पण ते एका ठिकाणी ना जागरणाचा कार्यक्रम होता, तर त्यांच्या फ्रेंडच्या इथे गेले, थोड्या वेळाने येतील ते. प्रियंकाने पूजासाठी ना गिफ्ट पण घेतलेलं आहे, तर ते काय आहे तुम्हाला समजलंच असेल. तिने ना खूप मस्त फ्रेम बनवलेली आहे पूजाची आणि जावयांची. तर ही फ्रेम आहे ना नंतर तुम्हाला दाखवेल कोणती आहे. सई आणि प्रियंका, प्रियंकाचे मिस्टर पूजाला देत आहे. खूप छान मस्त फ्रेम होती. आणि खाली राधाकृष्णाची मूर्ती आहे ना, ती पण प्रियंकाने पूजाला गिफ्ट घेतलेली आहे.
सोडू का ताई? अरे वा, लग्न आधीच मला प्रेम भेटतंय.
हा ना, लगेच कशी काय मिळाली ग?
हा, मस्त आहे. खूप छान प्रेम दिली प्रियंकाने. आता लग्न झाल्यानंतर बेडरूम मध्ये लावेल भिंतीला.
ताई मध्ये बसायला पाहू राहिले.
समोरून घे बेटा.
हा.
मी खाऊ घालू का? नाही तुम्ही खाऊ घाला.
फोटो काढायचा आहे ना, केस बाजूला करते सई.
हा.
पूजा मावशीला पापड आवडतो बरं का सई.
दोन्ही सोबत कशी खाईल ती? अजून काय घ्यायचं? पोटभर जेवण कर आणि टेस्ट तरी झाली सांग.
अरे सईला खाऊ घालू दे.
हा, साई आता तू खाऊ घाला आता मावशीला.
मस्त झालंय सगळं.
हाच मस्त स्माईल दे, स्माईल दे, स्माईल. इकडे पाय, इकडे पाय.
इकडं बघ, इकडं बघ.
धर. काय ना, काय ना,
इकडे पाय, इकडे इकडे.
इकडे दोन कर ना.
काय ग, काय ग, काय ग, तू खाल्ला तर तुला परत कॅडबरी देईल.
कॅडबरी देणार आहे परत मी. बामटी तिले.
हम्म, इकडे पाय.
प्रियंका पूजापेक्षा तीन चार महिन्याने लहान आहे, पण आज तिने पूजाचं केळवण खरंच खूप भारी केलं. सर्व स्वयंपाक पण तिने एक नंबर केला होता मासवडीचा. आणि प्रियंकाच्या सासूबाईंना त्यांनी पण पूजाच्या केळवणाच्या तयारीमध्ये खूप मदत केली.
असंच धरू ना.
हा, असंच धर.
म्हणजे माझे येईल व्हायला अर्धे मला नाही आवडत पाहिजे.
मासवडी आवडते मला, त्याच्यामुळे तिला मी मासवडी देते.
ए तिच्या आवडीचं द्या.
प्रोडक्ट ते पाठवले वाटतं ना.
छान आहे, चव कळाली पाहिजे ना तिला.
ॲड येते ना तुला याच्यावरती, ॲड ब्लॉकर टाकायचं प्रायव्हेट.
ते खाऊन घे.
मासवडी काय झाली सांग बाई आम्हाला.
हम्म मासवडी खूप छान झाली आहे. पापड पण खूप कुरकुरीत आहे, लाडू गोड आहे. एवढंच खाल्लं मी, आता मी खाते बाकीचं.
सर्व पूजाच्या आवडीचं आहे. खूप छान मस्त सर्व काही स्वयंपाक केला आहे प्रियंकाने आणि खूप मस्त डेकोरेशन पण केलेलं आहे.
हम्म
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आता ओळख करून
माझा डायलॉग होता हा.
जेवण
घे.
तुम्ही सगळे बसा माझ्यासोबत जेवायला.
हो हो, आम्ही बसतो.
कोणताही कार्यक्रम असो, आपण छान मस्त कार्यक्रमाला तयार होतो, पण फोटोशूट मात्र विसरत नाही. सर्वजण फोटोशूट करतात. आम्ही पण केळवणाचे फोटो वगैरे काढले पूजासोबत, कारण ह्या चांगल्या क्षणांच्या आठवणी आपल्या मोबाईलमध्ये कायम असतात, ज्या आपण बघू शकतो कधीही. त्यामुळे आम्ही पण छान मस्त सर्वांनी फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग पूजाला जेवायला वाढलेलं होतं, तर तिला भूक लागली होती, ती जेवायला बसली आणि बाकीच्यांनाही जेवायला बसवलं. मिस्टर काय अजून आलेले नव्हते, कारण त्यांना उशीर होणार होता, तर मग आम्ही थांबून होतो ते येईपर्यंत. मग ते आल्यानंतर मग मला आणि त्यांना पण प्रियंकाने पूजाला ज्या ठिकाणी बसवलं तिथे बसवलं आणि माझी पण तिने ओटी भरण केलं आणि मिस्टरांना पण तिने टावेल टोपी वगैरे दिला आणि आम्हाला दोघांना साडी आणि कपडे घेण्यासाठी तिने पैसे पण दिले.
बसा.
पोटभर जेवण करा तुम्ही पण.
तुम्ही बसा ना, घ्या ना बसा ना.
बसतो ना आम्ही आता. घ्या बसून आई.
मस्त झाली खीर, आवडते मला खीर. हां, अशी जीभ बाहेर नाही काढायची. हं, बाय कर सर्वांना.
इथं काहीतरी अटकलंय.
आता पुन्हा या आम्हाला भेटायला.
हा, सेव झालं.
हां, हं?
नाही, नाही, आता जातो.
ते पण घेतलं नंतर.
चला आता आता निघतो आम्ही. सर्व काही छान मस्त केलं प्रियंकाने, जेवण पण छान होतं, पण खूप थंडी वाजली मला. आता बराच वेळ झाला आहे, आता घरी जाऊ. तू खाते का?
ती मूर्ती सांभाळून ने.
तू थांबते काय?
हा, येतो ना आम्हाला मग सोडवायला.
ए थांब ना मावशी, एक मिनिट.
चला आता आम्ही घरी आलो आहे. खूप जास्त थंडी वाजते, तर आता मी ब्लँकेट पांघरून बसलेली आहे. झोप पण लागलेली आहे मला. आता मी झोपून घेणार. व्हिडिओ उद्या एडिट करेल आणि उद्या पण बरीच कामं आहे, वडे करायचे, सांडगे, तर लवकर उठायचं आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.